हॅलो, नमस्कार. chala Marathi shikuya या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आता आपली शेवटची परीक्षा म्हणजेच वार्षिक परीक्षा जवळ आलेली आहे. तर आपल्याला पेपरामध्ये अशा पद्धतीचे काही पॅरेग्राफ पडणार आहेत. हे आहे जाहिरात वाचन आणि या जाहिरातवरील प्रश्न कशी पडणार आहे, त्यांची उत्तरे हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर पहा. पाहूया, इथे जाहिरात ही दिलेली आहे, किलबिलची जाहिरात आहे. पहा, इथे काय काय सांगितलं आहे. या या पक्ष्यांचे नाटुकले पहा, बालकांच्या आग्रहास्तव. तिकीट काय आहे पहा. तिकीट बालकांना पाच रुपये आणि मोठ्यांना पंचवीस रुपये. फक्त एकच दिवसाची ही जाहिरात आहे. पहा, आतमध्ये काय काय सारांश दिलाय पाहूया अगोदर. लेखक सागर मासे, दिग्दर्शक माकडोजी उडीमारे, कलाकार पोपट हिरवे, कावळोजी काळे, बगळेजी पांढरे, कोंबडोजी तुरे, कोकिळ गायके आणि चिऊताई चिमणे. टीप काय दिली आहे बघा. पहिली दुसरीतील मुलांना मोफत प्रवेश आणि त्यांना बिस्किट पुडा मिळेल. त्याचबरोबर ठिकाण काय दिले पहा. सिंहाजी नाट्यगृह, ससोबा रोड, लांडगेनगर, वनपूर. आणि दिनांक आहे सव्वीस जानेवारीनी, वेळ आहे सायंकाळी पाच ते सात वाजता. पहा, ही आहे जाहिरात. तर अशी जाहिरात तुम्हाला पडेल आणि यावर अशी प्रश्नोत्तरे पडणार आहेत आणि त्यांची उत्तरे आपल्याला या जाहिरातीमध्ये शोधून लिहायची आहेत. पाहूया कोणत्या पद्धतीचे प्रश्न आलेले आहेत. बालकांसाठी तिकिटाचा दर. आता हे उत्तर कुठं शोधणार आपण? हे पाहिजे पाच रुपये, पाच रुपये. दुसरा प्रश्न पाहूया. मोफत प्रवेश कोणाला? पाहूया, पहिली दुसरीतील मुलांना मोफत प्रवेश. पहा, इथं लिहिलेलं आहे आणि हेच उत्तर आपल्याला इथं लिहायचं आहे, पहिली दुसरीतील मुलांना. पाहूया तिसरा प्रश्न. पक्ष्यांच्या नाटुकल्याचे ठिकाण. आता ठिकाण बघा कुठे दिसतंय. हवा सिंहाजी, तर सरळ सरळ लिहिलेलं आहे ठिकाण, सिंहाजी नाट्यगृह, ससोबा रोड, लांडगेनगर, वनपूर. पहा, अतिशय सुंदर पत्ता इथे सहज आपल्याला दिसतो आहे. ठिकाण म्हणजे पत्ता. आईबाबासाठी तिकीट दर पंचवीस रुपये असं उत्तर लिहिले. पाहूया कुठे मिळतं उत्तर. पहा, इथे दिसत आहे मोठ्यांना पंचवीस रुपये. मोठे म्हणजे कोण? आपले आई वडील, आजी आजोबा, सगळी मोठी लोकं आहेत, त्यांना पंचवीस रुपये तिकिटाचा दर असेल. शेवटचा आणि पाचवा प्रश्न पहा. पक्ष्यांच्या नाटुकल्यातील कलाकार. तर कलाकार कोण कोण आहेत? इथे सरळ सरळ दिलेले आहेत कलाकार. पहा, तर हे कलाकार दिसत आहेत पोपट हिरवे, कावळोजी काळे, बगळेजी पांढरे, कोंबडोजी तुरे, कोकिळ गायकी आणि चिऊताई चिमणे. तर हे उत्तर तुम्हाला इथे लिहायचं आहे.
ह्या शेवटच्या प्रश्नाच्या ठिकाणी. तर असे हे सुंदर आणि छोटेसे प्रश्न आपण या जाहिरातीच्या माध्यमातून उत्तरं शोधून लिहिलेली आहेत. तर हे जाहिरात लेखन, जाहिरात वाचन तुम्हाला नक्की पेपरामध्ये येणार आहे. सर्वांनी चांगली तयारी करा आणि पेपराला चांगल्या पद्धतीने उत्तरे सोडवा. तर तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. असेच व्हिडिओ पाहत चला आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मी माझ्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर ती पहा आणि तिथे जाऊन सर्व पद्धतीचे, सर्व विषयांचे, सर्व इयत्तेचे तुम्ही व्हिडिओ पाहू शकताय. व्हिडिओ पाहिलात सर्वांना मनापासून धन्यवाद. Thank you.